नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. मराठी अस्मितेसाठी आवाज उठवणाऱ्या हजारो नागरिकांच्या भावना आज मीरा भाईंदरच्या रस्त्यावर ओसाडून वाहत होत्या. मराठी भाषा, मराठी माणूस आणि महाराष्ट्राचा अभिमान यासाठी मराठी एकीकरण समिती व मनसे दिलेल्या हाकेला मराठी माणसांनी प्रचंड प्रतिसाद मिळाला. उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व मराठी बांधव उपस्थित होते.
मी एकच सांगतो की मराठीची एकजूट काय असते ना, हे ज्वलंत उदाहरण तुम्हाला बघायला मिळालं. नरेंद्र मेहताने जे आगीमध्ये तेल टाकले ना, तर त्याचं हे ईट का बदला पत्थर से हम लोगों ने दिया है. और ये तो खाली ट्रेलर था. अगर इससे भी ज़्यादा कोई मस्ती करेगा हमारे जात धर्म के बारे में, तो उसको वैसा का वैसा जवाब दिया जाएगा. ये आपके माध्यम से मैं कहना चाहता हूँ. मराठी माणसांना मी एकच कळकळीची विनंती करतो, हे परप्रांतीय जे या ठिकाणी आलेले आहेत, धंदा करतायत, करू दे, पण तुमच्या आड कुठे आला मराठी माणसाच्या आड, लक्षात घ्या. आणि पोलीस प्रशासन असेल, BMC असेल, नगरपालिका असेल, आयुक्त असतील, ह्यांना पण सांगू इच्छितो, जर परप्रांतीयांना वेगळा न्याय आणि मराठी लोकांना वेगळा न्याय जर तुम्ही देत असाल तर तुमच्या पण तोंडाला काळा फासल्याशिवाय संदीप राणे गप्प बसा ना, हे पण तुमच्या या माध्यमातून सांगतो.
प्रथमतः मीरा भाईंदरमध्ये जे मराठी सर्व एकत्र आले त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि त्यामध्ये अजून इतर पक्ष आज मराठी एकीकरण समिती, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर अंगीकृत संघटना जे मराठीला मानणार वर्ग इथे उपस्थित राहणार, त्यांचं मनापासून अभिनंदन, स्वागत. आणि मीरा भाईंदर ही आगरी कोळी आणि मराठ्यांची आहे, हे एकदा आम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि कसं आहे, इथले स्थानिक आमदार नरेंद्र मेहता यांनी टिचकी मारली, मागचं आंदोलन केलं, मोर्चा काढून दाखवला, पण मराठ्यांनी बुक्का मारून त्यांना त्याचं उत्तर दिलंय. आणि मीरा भाईंदरमध्ये असे जर प्रकार घडले तर पुन्हा मी तुम्हाला सांगतो, उत्तर जशा तसं मिळणार. आणि प्रत्येक वेळेला सकाळपासून कालपासून जे नेते, उपनेते, कार्यकर्ते, इतर पक्षातले संघटनेतील त्यांना नोटिसा जात आहेत, त्यांना धरपकड झाली, त्यांना जेलमध्ये टाकण्यात आली, तरीसुद्धा कुठेही मराठी माणूस घाबरला नाही, पण त्याची त्यांनी ताकद दाखवली आणि हा मोर्चा आज त्यांनी दाखवून दिलं की मराठा काय आहे. आणि हेही सांगेन, यापुढे जो मस्ती करणार त्याला उत्तर जशा तसं मिळणार.
मराठी अस्मितेचा मोर्चा म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रासाठी मराठी माणूस एकत्र आलेला आहे हा तो मोर्चा आहे. व्यापाऱ्यांच्या विरोधात हा मोर्चा काढला गेलेला आहे. पोलीस प्रशासनाच्या बाबतीत, महाराष्ट्र शासनाच्या बाबतीत म्हणावंसं वाटतं, व्यापाऱ्यांनी जो मोर्चा काढला त्यांना प्रोटेक्शन आणि मराठी माणसांनी मोर्चा काढला तर त्यांना डिटेक्शन. अरे किती गाड्या भरून तुम्ही नेलात. शेवटी मराठी माणूस काही थांबला नाही, थकला नाही, घाबरला नाही. मराठी माणसाला दाबायची कोणाचीच ताकद नाही.
ना आधी होती, ना आता आहे, ना पुढे कधी असणार आहे. मराठी माणूस हा नेहमी पुढेच असणार आणि पुढेच राहील, त्याला कोणी थांबू शकत नाही.